महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगलाय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायला आता सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर ही आघाडी आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांना कशी सामोरे जाणार हा प्रश्न आता चर्चेत आलाय. त्यातच आता Thackeray गटानं स्वबळाचा नारा दिल्यानं महाविकास आघाडीला घरघर लागलीये किंवा या महाविकास आघाडीच्या राजकारणाचा अंत झालाय का, हा प्रश्न समोर येतोय. नक्की काय आहे हे प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHARLive. Uddhav Thackeray यांच्या अध्यक्षतेखाली महाविकास आघाडीची स्थापना झाली तेव्हा भाजपाला सत्तेपासून दूर ठेवणं हाच एकमेव उद्देश या आघाडीचा होता. पण 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. याचं कारण म्हणजे uddhav thackeray यांच्या शिवसैनिकांना भेटायचंच नाही आणि शिवसैनिकांना तासनतास मातोश्रीवर रखडत ठेवायचं. त्यामुळे त्यांनी ठाकरे यांच्या विरोधात बंड पुकारलं आणि त्यानंतर काही दिवसातच ठाकरे सरकार कोसळलं. यानंतर आज विधानसभा निवडणुका होऊन रीतसर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झालं. एवढंच नव्हे तर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचा दारुण पराभव झाला. त्यामुळे आता या पक्षांच्या अस्तित्वावरच संकट आलंय का काय असं वाटू लागलंय. त्यामुळेच महाविकास आघाडीला आता मात्र घरघर लागलीये असं दिसू लागलंय. याचं कारण आहे महाविकास आघाडीच्या तीनही पक्षात एकजूट राहिली नाही. महाविकास आघाडीच्या जागा वाटपापासून या आघाडीतील खेळाला सुरुवात झाली आणि जागा वाटपाचा घोळ जाणून बुजून लांबवला गेला असे अनेक आरोप काँग्रेस आणि संजय राऊत यांनी केले. आता महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर जागा वाटपाचे खापर फोडतायत, पण ते मनाने एकत्र आले होते की त्यांनी केवळ भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी हा पर्याय स्वीकारला होता याचा विचार केला पाहिजे. काँग्रेस आणि शिवसेना हे कधीही एकमेकांचे नैसर्गिक मित्र नव्हते, त्यामुळे ते राजकीय मजबुरीतून एकत्र आले असले तरी ते कितपत राहतील हा प्रश्न होताच. आणि आता तसंच झालं. निवडणुकीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात काम केलं आणि एकमेकांवर आरोपही केले. परिणामी काँग्रेसचा आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत पूर्ण सफाया झाला. आता सारेच नेते एकमेकांविरोधात बोलू लागले आहेत आणि त्यामुळे ही आघाडी राहते की टिकते अशी स्थिती आज उद्भवली आहे. कोणतीही वैचारिक जवळीक नसलेली आघाडी कधीच राहू शकत नाही हे या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. uddhav thackeray जरी या आघाडीचे समन्वयक असले तरीही त्यांच्यात आता पूर्वीसारखी ताकद नाही, त्यामुळे ठाकरे यांचे वजन राहिलेले नाही. या आघाडीचे सर्वेसर्वा sharad pawar यांची भाजपाशी जवळूक वाढू लागली आहे, त्यामुळे संपूर्ण महाविकास आघाडीत अस्वस्थता आहे. पवार हे कोणत्याही क्षणी आपल्याला डिच्चू देऊन भाजपाकडे जाऊ शकतात या भावनेनं आघाडीतील इतर पक्षांना ग्रासलं आहे. त्यामुळं आघाडीतील घटक पक्षातील नेत्यांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आहे. शरद पवारांनी आघाडीत समन्वयाचा अभाव असल्याची नाराजी व्यक्त केली आहे आणि ती सूचक देखील आहे.
विजय वडेट्टीवार यांनी तर विधानसभेतील महाविकास आघाडीच्या पराभवाला जागा वाटपास जबाबदार ठरवले. यावरून महाविकास आघाडीत आता सुरळीत काहीही नाही आणि आता राजकारण कोणत्या दिशेने वळण घेईल हे सांगता येत नाही असं वाटू लागलंय. महाविकास आघाडीत समन्वय नाही हे सर्वच नेते वरवर मान्य करत असले तरीही यावर ठोस उपाय कुणीही शोधत नाही. आता कोणत्याही महत्त्वाच्या निवडणुका नाहीत. राज्यातील अगदी स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत आणि त्यात राजकीय पक्षांचा कस लागत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीला आता साऱ्या त्रुटी दूर करण्यासाठी भरपूर वेळ आहे, पण नेत्यांचे अहंकार हे आडवे येत आहेत. वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यातील वाद काँग्रेसला मारक ठरतोय. त्यामुळे काँग्रेसच्या अनेक जागा गेल्या असा दावा आता राजकीय निरीक्षकांकडून वर्तवला जातोय. यात तथ्यही आहेच म्हणा. संजय राऊत यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय, तर काँग्रेसने संजय राऊत यांच्यावर टीकेचा रोख ठेवलाय. यातून काय दिसले तर काँग्रेस आणि शिवसेना Thackeray गट यांच्यात आता काहीही सुरळीत नाही. उलट दोन्ही पक्ष एकमेकांवर दुगाण्या झाडत आहेत. काँग्रेसच्या केंद्रीय समितीने म्हणावा तसा हस्तक्षेप केला नाही, हाही आरोप आता होत आहे. या उलट भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांनी निवडणुकीत एकसंध काम केलंय. त्यांनी आपले मतभेद चव्हाट्यावर येऊ दिले नाहीत. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचे आमदार एवढ्या प्रचंड संख्येने निवडून आलेत. महाविकास आघाडीला भवितव्य आहे की नाही हा प्रश्न आता कळीचा ठरणार आहे, कारण या आघाडीचं भवितव्य सध्या तरी अंधकारमय दिसतंय. आघाडीला तारेल असा नेता दूर दूर दृष्टीपथात नाही. यात लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची बैठक झाली नाही. या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. संजय राऊत, विजय वडेट्टीवार, अमोल कोल्हे हे नेते प्रतिपक्षांच्या नेत्यांवर आरोप करतायत आणि त्यात आघाडीचं हसं होतंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील बिघाडी आता जनतेसमोर आली आहे. ही फुटलेली आघाडी घेऊन हे लोक जनतेसमोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात समोर जाणार आहेत. त्यामुळे त्यांचं काय होणार हे अगोदरच लक्षात आलं आहे. महाविकास आघाडीतील हा पेच सोडवणं सध्या तरी अशक्य दिसतंय आणि काँग्रेसच्या केंद्रीय नेत्यांनी यात हस्तक्षेप करूनही हा पेच सुटेल असं वाटत नाही. काँग्रेसच्या नेते मंडळीमध्ये अजूनही अहंकाराची भावना आहे हे सांगताना sharad pawar यांनी एक गोष्ट सांगितली होती. उत्तर प्रदेशमध्ये जमीनदार आहेत, त्यांच्याकडे मोठी शेती आहे, गावामध्ये त्यांच्याकडे हवेली असते. लँड सिलिंगचा कायदा आला आणि त्यांच्याकडच्या जमिनी गेल्या, पण हवेली आहे तशीच आहे. पण त्या हवेलीची दुरुस्ती करण्याची ताकद या जमीनदारांमध्ये उरली नाही. 1000 एकर जमिनीची आता 15 ते 20 एकरवर आली आहे. सकाळी जमीनदार उठतो आणि हवेलीच्या बाहेर जाऊन बघतो, त्याला आजूबाजूला हिरवं पीक दिसतं. तेव्हा तो हे सर्व हिरवं पीक माझं होतं असं सांगतो. माझं होतं, आता नाही. sharad pawar यांची ही गोष्ट केवळ काँग्रेस नव्हे तर Thackeray गट आणि खुद्द त्यांच्या पक्षातील नेत्यांनाही लागू होऊ लागली आहे. अहंकार वाढत आहे. जनतेने नाकारले तरी ते पराभव मान्य करायला तयार नाहीत.
उलट आघाडीतील नेत्यांवरच दोषारोप करतायत. नेत्यांचा हा अहंकारच महाविकास आघाडीच्या मुळाशी आला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.